नमस्ते मित्रांनो, स्वागत करत आहे तुमचं अजमेरा फॅशन मध्ये. आणि आतापर्यंत तुम्ही खूप सारे व्हिडिओ बघितले असणार आणि आज जो मी व्हिडिओ दाखवणार आहे, जे काही कन्सेप्ट तुम्हाला दाखवणार आहे ना, ते तुम्हाला भेटणार आहे प्रिंटेड साडीचं. तुम्ही बघत असतील, जिथे पण तुमची नजर जाणार ना मित्रांनो, तिथे फक्त तुम्हाला साडीच दिसणार आहे. तुम्ही बघत असतील माझ्या बॅकग्राऊंडमध्ये साडी आहे, माझ्या इथे खाली साडी आहे, बाजूला साड्या आहेत. खूप सारे जे आहे ना हे कन्सेप्ट तुम्हाला फक्त प्रिंटेड साडीमध्ये भेटणार आहेत. आणि हे जे तुम्ही बघत असतील ना, अगदी सुंदर कलेक्शन आपल्याकडे येत असतं. मी एक पीस ओपन करून दाखवते तुम्हाला, आमचा सॅम्पलचाच काढलेला आहे हा. अगदी सुंदर ही डिजिटल प्रिंटमध्ये असे तुम्हाला कन्सेप्ट भेटून जातात, तुम्ही बघत असतील. आणि वेगवेगळे प्रिंट याच्यात भेटत असतात तुम्हाला. हे सेट टू सेट घ्यायचं असतं, सिंगल पीस तुम्हाला इथं नाही भेटणार आहे मित्रांनो. अजून एकदा सांगते तुम्हाला, होलसेल मार्केट आहे, होलसेल मार्केटमध्ये तुम्हाला सेट टू सेट घ्यायचं असतं. एक्झाम्पल म्हणजे तुम्ही बघत असतील, हे आहे ना, हे सेट टू सेट आहे. अशा प्रकारे तुम्हाला घ्यायचं असतं. 10 पिसांचा सेट असतो, काही 6 पिसांचा सेट असतो, 8 पिसांचा सेट असतो. तर अशा प्रकारे तुम्हाला सेट टू सेट घ्यायचं असतं. म्हणून तुम्ही जर का नवीन बिझनेस स्टार्ट करायचा विचार केला असेल ना, तर अशा प्रकारे कन्सेप्ट तुम्ही ठेवू शकतात प्रिंटेड साडीमध्ये. कारण जे हे कन्सेप्ट असतात ना, हे रनिंगमध्ये चालत असतात. तुम्ही बघितले असतील, हे जे कन्सेप्ट होते ना, खूप कमी अमाऊंटमध्येही तुम्ही तुमच्या शॉपमध्ये ठेवू शकतात. आणि स्टार्टिंग प्राइसची गोष्ट करू ना, फक्त 45 रुपीजपासून आपल्याकडे स्टार्टिंग आहे मित्रांनो. फक्त 45 रुपीजपासून जर का आपल्याला भेटत असेल ना होलसेल मार्केटमध्ये, तर अशा प्रकारचे जे कन्सेप्ट आहे ना, तुम्ही चांगली अमाऊंट म्हणजे चांगलं तुम्ही प्रॉफिट याच्यामधून काढू शकतात. कारण हे जे कन्सेप्ट आहेत ना, हे आपले 250ला 300ला तुम्ही कशीही तुमच्या रीतीने मार्जिन लावून हे सेल आउट करू शकतात. तुमच्या शॉपमध्ये हे कन्सेप्ट ठेवू शकतात. तुम्ही बघत असतील, हे जे कन्सेप्ट आहे ना, असे सगळे तुम्हाला सेट टू सेट घ्यायचे असतात. आणि सगळ्यांची डिझाईन असते ना मित्रांनो, सगळी वेगवेगळी तुम्हाला भेटून जात असते. तुम्ही बघत असतील, एक सुद्धा डिझाईन अशी आहे नाही, एक सुद्धा सेट तुम्हाला भेटणार नाही की त्या सेटमध्ये तुम्हाला एकच डिझाईन किंवा एकच कलर भेटणार आहे. आणि जो हा पॅटर्न आहे ना, तुम्ही ह्या पॅटर्नला ऑनलाईनमध्ये सुद्धा बघितलं असणार, अगदी सुंदर हा पॅटर्न तुम्हाला भेटून जातो. आणि कलरांची गोष्ट करू ना मित्रांनो, सेटची गोष्ट करू ना, तर अशा प्रकारे तुम्हाला हा सेट घ्यायचा असतो. म्हणजे तुम्ही बघत असतील, हे जे 5 पीसचा सेट आहे, तर 5 कलर्स तुम्हाला वेगवेगळे भेटून जातात. याच्यात तुम्हाला डार्क कलर सुद्धा भेटून जातात. तर अशा प्रकारचे जे कन्सेप्ट आहे ना, तुम्हाला एका ठिकाणी भेटून जातात. आणि इथं तुम्ही बघत असतील, इथं तुम्हाला सगळे साडीच दिसणार आहे. माझ्या बॅक पॅटर्नला सुद्धा तुम्हाला साडी दिसणार आहे. आणि कस्टमरांचं येणं चालू होऊन गेलेलं आहे, 9 वाजून गेलेले आहेत.
तर 9 वाजूला आमची ओपनिंग होत असते. तर त्याच्यानंतर कस्टमर यायला लागत असतील. तुम्ही बघत असतील माझ्या मागे कस्टमर आता जस्ट आले आहेत. हळूहळू जसा वेळ होत जातो ना तसे कस्टमर यायला लागतात. आणि प्राइसची गोष्ट केली होती ना मित्रांनो, ती 45 रुपीजपासून आपल्याकडे स्टार्टिंग आहे. आणि हे जे कन्सेप्ट तुम्ही बघत आहात ना, अशा प्रकारचे कन्सेप्ट तुम्हाला भेटून जातात अगदी सुंदर पॅटर्नमध्ये. ही जी तुम्ही बघतायत ना, ही इम्पोर्टेड फॅब्रिकमध्ये तुम्हाला भेटून जाते. आणि हिच्यावरती जो प्रिंट केला गेला आहे ना, अगदी सुंदर याचा प्रिंट केला गेला आहे. तुम्ही बघत असतील अगदी सुंदर कलेक्शन तुम्हाला हे भेटून जात असतं. आणि सेट टू सेट तुम्हाला घ्यायचे असतात. बघत असतील तुम्ही, लाईट कलर चार्ट आहेत, डार्क कलर चार्ट आहेत, 4 पीसचा सेट आहे, असे वेगवेगळे तुम्हाला कलर्स भेटून जातात तुम्ही बघत असतील. आणि हे जे कॉन्सेप्ट आहे ना, लाईट कलर चार्टमध्ये आहे, डार्क कलर चार्टमध्ये तुम्हाला भेटून जातो. हे डार्क कलर चार्ट आहे. सगळ्यांची चॉईस वेगळी असते, पण जर का तुम्ही नवीन बिझनेस स्टार्ट करत आहात ना मित्रांनो, तर तुम्हाला लाईट कलर सुद्धा ठेवावे लागतील, थोडे डार्क कलर, म्हणजे तुम्हाला व्हेरायटी सगळी ठेवावं लागणार थोडी थोडी. असं नाही की एका व्हेरायटीचे तुम्ही 2-2 सेट ठेवा, 3-3 सेट ठेवा. तुम्हाला क्वांटिटी नाही बनवायची, तुम्हाला व्हेरायटी बनवायची मित्रांनो. आणि हे जे कन्सेप्ट तुम्ही बघतायत ना, हे कन्सेप्ट मी तुम्हाला दाखवते प्रिंटेड साडीचं कलेक्शन. अगदी सुंदर सुंदर कलेक्शन तुम्हाला याच्यामध्ये भेटून जात असतात आणि कमी अमाऊंटमध्ये तुम्ही बिझनेस हा स्टार्ट करू शकतात. कारण हे जे कन्सेप्ट आहे ना, सगळे वेअर करत असतात, कारण हे गावाकडे महाराष्ट्रामध्ये चालणारे कन्सेप्ट आहेत आपल्याकडे. तर अशा प्रकारचे जे कन्सेप्ट आहे ना, तुम्ही ठेवू शकतात. जर ते तुम्ही बघितलं असतील, हे जे काउंटर होतं ना, इथे तुम्हाला 300 पर्यंतची रेंज भेटून जात असते. आणि हे जे काउंटर आहे ना, इथे तुम्हाला 300 पासून तर 400-500 पर्यंतची रेंज ह्या काउंटरला येते. आणि जे पुढचे कन्सेप्ट मी तुम्हाला दाखवणार आहे ना, तिथे तुम्हाला भेटणार आहे 400, 500 म्हणजे 1000 पर्यंतची जी रेंज आहे ना, तुम्हाला ह्या काउंटरमध्ये भेटून जाणार आहे. अगदी सुंदर सुंदर कलेक्शन तुम्हाला याच्यात भेटून जातात. तुम्हाला मी याच्यामधून एक पीस ओपन करून दाखवणार आहे की कशा प्रकारचे हे कन्सेप्ट तुम्हाला इथे भेटून जातात. अगदी सुंदर याचा पॅटर्न तुम्हाला भेटून जात असतो. आणि प्राइसची गोष्ट करू तर मी तुम्हाला प्राइस सांगितली होती की काही प्राइसमध्ये आपल्याला भेटून जातं. आणि हे जे कन्सेप्ट आहे ना, हे कॅटलॉगवाले तुम्हाला भेटून जातात. आणि हे जे कलर आहेत ना मित्रांनो, हे आपल्या महाराष्ट्राकडे चालणारे कलर आहेत. अगदी सुंदर सुंदर कलर तुम्हाला याच्यात भेटून जातात. आणि एक पीस मी तुम्हाला ओपन करून दाखवते की कशा प्रकारे आपल्याला हे कन्सेप्ट भेटून जात असतात खूप कमी अमाऊंटमध्ये. आणि हे कन्सेप्ट तुम्ही तुमच्या शॉपमध्ये ठेवू शकतात मित्रांनो. माझ्या मैत्रिणी असतील त्यांनी जर का विचार केला असेल ना, तर अशा प्रकारे कन्सेप्ट ठेवायला तुम्हाला बिलकुल हरकत नाही. आणि जो लुक असतो ना, तो अशा प्रकारे दिसत असतो. तुम्ही बघत असतील अगदी सुंदर याचा कलर आहे आणि जी बॉर्डर आहे ना, अगदी सुंदर तुम्हाला भेटून जात असते, तुम्ही बघत असतील. आणि हे जो सेट तुम्ही बघत असतील ना, अशा प्रकारे तुम्हाला सेट घ्यायचा असतो. तुम्ही बघत असतील 6 पीस 8 पीसचा हा सेट असतो. जिथं तुम्ही बघत असतील तुम्हाला फक्त अशा प्रकारचे सेट टू सेट दिसत असणार. तुम्ही बघत असतील हे असं प्रकाराचे तुम्हाला सेट टू सेट घ्यायचं असतं, सिंगल पीस नाही भेटत मित्रांनो. जर का तुम्ही नवीन बिझनेस स्टार्ट करायचा विचार केला असेल ना, अजमेरा फॅशनशी तुम्ही नक्कीच जोडू शकतात आणि हे कन्सेप्ट तुम्ही तुमच्या शॉपमध्ये नाही तर घरगुती हा बिझनेस स्टार्ट करू शकतात. मला नक्कीच सांगशाल की व्हिडिओ कसा बनला, कमेंटमध्ये कुठलं काय व्हिडिओ बनवायचा आहे तेही मला सांगशाल. बेल आयकन करायला विसरू नका, कारण बेल आयकन केल्यानंतर हे प्रॉफिट तुम्हाला काय होणार आहे तेही मी तुम्हाला सांगणार आहे. जो पण माझा नवीन व्हिडिओ बनणार ना तो तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचणार आणि मला सुद्धा कळेल की पुढचा व्हिडिओ कुठला बनवायचा आहे. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओला, आतासाठी जातोया. नमस्ते.